नमस्कार, Through My Eyes by Tejal Raut आपलं स्वागत आहे. मी मागच्या व्हिडिओत मला जर्मनीत कुठल्या गोष्टी आवडतात ह्याबद्दल बोलले होते. आजचा व्हिडिओ त्याचा काउंटर व्हिडिओ आहे. याचा अर्थ आजच्या व्हिडिओत मला जर्मनीत काय आवडत नाही अशाच गोष्टींवर मी बोलणार आहे असं नाही, तर भारतातल्या ज्या गोष्टी मी इथे मिस करते किंवा इथल्या काही गोष्टी ज्या मला सुरुवातीला जड गेल्या त्यावर बोलणार आहे. आणि हो, मी जे काही बोलणार आहे ते माझ्या वैयक्तिक एक्सपिरियन्सवर आणि निवडींवर आधारित आहे. त्यामुळे जर्मनीत हे असंच असतं, सगळ्यांना असंच वाटतं असा दावा मी करत नाही. त्यामुळे हा व्हिडिओ पाहून कुठल्याही निष्कर्षापर्यंत पोहोचण्याआधी ही गोष्ट प्लीज लक्षात घ्या. आजच्या विषयाला सुरुवात करण्याआधी एक रिक्वेस्ट, हा व्हिडिओ पाहत असाल, हे चॅनल आवडत असेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. Thank you. तर मला जर्मनीतल्या कुठल्या गोष्टींत स्ट्रगल करावं लागलं किंवा इथे कुठल्या गोष्टी इम्प्रूव्ह व्हायला हव्यात असं मला वाटतं. क्रमांक 1, फूड ऑप्शन्स. मी फूडी आहे. मी जन्माने आणि आहाराने पक्की भारतीय आहे. मला मासे प्रचंड आवडतात. सामन सोडल्यास इथे मिळणारे इतर मासे मला आवडत नाहीत. पापलेट, सुरमई इथे मिळत नाही. मला इतर रेड मीट आवडत नाही. त्यामुळे नॉनव्हेज म्हटलं की माझे भिस्त मोस्टली चिकनवर असते. टिपिकल जर्मन फूड म्हणजे bread, meat, salad, soups, sausages आणि बटाटे. उकडलेले, तळलेले, बेक केलेले, ग्रिल केलेले बटाटे. टिपिकल जर्मन फूड मला फार आवडत नाही. इथे बाहेर जेवायला जायचं असल्यास pizza, pasta, döner, Asian rice, noodles curry इत्यादी ऑप्शन्स आहेत जे देखील मला फार आवडत नाहीत. इथे इंडियन रेस्टॉरंट्स आहेत, पण तिथे जे इंडियन फूड बनवलं जातं ते जर्मन टेस्टला केटर करण्यासाठी असतं आणि मला ज्या इंडियन टेस्टची सवय आणि आवड आहे त्यासारखं अजिबात नसतं. त्यामुळे कधी स्वयंपाक करण्याचा कंटाळा आला आणि बाहेर जाऊन खाऊ म्हटलं तरी काय खायचं हा प्रश्न पडतो आणि शेवटी बाहेर जाणं कॅन्सल करून घरीच खिचडी बनवली जाते. स्वयंपाकासाठी काय करू हा जो घरोघरी रोजचा प्रश्न असतो तो मला इथेही पडतो, पण इथे पडणारा प्रश्न जरा जास्त कठीण असतो, कारण आपल्याकडे ज्या भाज्या मिळतात ज्या मला आवडतात, उदाहरणार्थ भेंडी, शेगव्याच्या शेंगा, मेथी, तोंडली, छोटे म्हणजे साबारचे कांदे, हिरव्या तिखट मिरच्या इत्यादी इथल्या सुपरमार्केटमध्ये मिळत नाहीत. मी इथे ज्या ज्या शहरांमध्ये राहिले आहे तिथे एखादं श्रीलंकन किंवा इंडियन सुपरमार्केट असतं, तिथे ह्या भाज्या कधी कधी मिळतात. कधी कधी मिळतात कारण ह्या भाज्या इथे उगवत नसून ह्या भाज्या मोस्टली भारतातून किंवा श्रीलंकेतून येतात. त्यामुळे अशा सुपरमार्केट्समध्ये कधी ह्या भाज्या दिसतात, कधी नसतात, कधी फ्रेश नसतात. त्यामुळे दरवेळी त्या भाज्या घरी आणणं होतच असं नाही. आणि शहरात असं एखादं सुपरमार्केट असल्यामुळे ते घराजवळ नसल्याने तिथे रोज जाणं शक्य होत नाही. मोस्टली शनिवारी एक ट्रिप मारून आठवडाभरासाठी आम्ही भाज्या घेऊन येतो. त्यामुळे माझ्या घराजवळ असणाऱ्या लोकल सुपरमार्केट्समध्ये हव्या त्या भाज्या न मिळणे हे मला कधी कधी अडचणीचं वाटतं.
क्रमांक दुसरा, डिजिटलायझेशन. तुम्ही जर्मनीत राहत असाल तर तुम्हाला तुमचा पोस्ट बॉक्स ऑलमोस्ट दररोज चेक करायला लागतो. तुमची हेल्थ इन्शुरन्स कंपनी, तुमच्या इतर इन्शुरन्स कंपनीज, जर्मनीत अनेक प्रकारचे इन्शुरन्स आहेत, त्यावर पुन्हा कधीतरी. तुमची कार, घर, furniture, income tax, electricity, internet इत्यादी बाबतीत होणारं कम्युनिकेशन, गव्हर्नमेंट करून होणारं कम्युनिकेशन, सगळं सगळं पेपर बेस्ड असतं आणि घरी पोस्टाने येतं. पूर्वी सॅलरी स्लिप देखील पोस्टाने येत असे, आता ऑफिशियल ईमेल आयडीवर येते. अर्थात हा बदल जर्मनीतल्या सगळ्या कंपनीजमध्ये झालाय की नाही हे मला माहीत नाही. मुळात डिजिटलायझेशनच्या फ्रंटवर Germany अतिशय पाठी आहे, स्लो आहे, भारताच्या तुलनेत खूप मागे आहे. भारतात बसल्या जागी स्मार्टफोन आणि इंटरनेट कनेक्शन असल्यास अनेक प्रकारचे ट्रान्झॅक्शन्स विनासायास करता येतात, जे इथे अजूनही शक्य नाही. वाय? पर्सनल डेटाच्या बाबतीत अतिशय प्रोटेक्टिव्ह असलेला अप्रोच, कायदे, IT फील्डमध्ये इथे ओपन असलेल्या भरपूर जागा, the resistance to change owing to the majority of the population being old इत्यादी काही कारणं ऐकली आहेत. डिजिटलायझेशनवर चर्चा सुरू असतात, प्रयत्न सुरू असतात, पण या बाबतीत Germany भारताच्या लेवलला कधी येईल ते सांगता येणार नाही. क्रमांक 3, DIY, do it yourself. इथे राहायला सुरुवात केल्यावर लक्षात आलं की फॉर एक्झाम्पल घरातल्या भिंती पेंट करणे, basic carpentry, for example drilling, खिळे ठोकणे, फर्निचर जोडणे, बेसिक प्लंबिंग इत्यादी कामांसाठी जिथे भारतात एका फोनवर कामाला माणसं मिळतात तशी इथे मिळणे कठीण. अपॉइंटमेंट घेऊन कोणाला बोलवलं तर त्यात बराच वेळ जाऊ शकतो, जातो, तातडीने कोणी मिळत नाही आणि त्यासाठी जी किंमत मोजावी लागते ते खूप जास्त असते. जर्मन्स ही बेसिक कामं स्वतः करतात, त्यांना तशी सवय असते. पण मला आणि माझ्या नवऱ्याला ही सवय नव्हती. भारतात असताना कधी ही कामं केलीच नव्हती. त्यामुळे हे सगळं स्वतः करणं किंवा त्याच्यासाठी कोणाला बोलावल्यास त्याच्यासाठी वाट पाहण्याची आणि चांगली किंमत मोजायची तयारी असणं हे सगळं आमच्यासाठी नवीन होतं. क्रमांक 4, नो डोमेस्टिक हेल्प कॉन्सेप्ट. हा आधीच्याच क्रमांकाचं एक्सटेन्शन म्हणता येईल. भारतात अगदी मध्यमवर्गीय कुटुंबात घरची साफसफाई, डस्टिंग, भांडी, स्वयंपाक करणे किंवा स्वयंपाकाची तयारी करून देणे, मुलांना सांभाळणे इत्यादी कामांसाठी डोमेस्टिक हेल्प मिळते. नवरा बायको दोघेही नोकरीधंदा करत असल्यास ही डोमेस्टिक हेल्प डेली बेसिसवर अफोर्ड करणं सहज शक्य असतं, पण जर्मनीत नाही. जर्मनीत कुकिंगसाठी कोणी घरी येऊ शकतं की नाही हे देखील मला माहित नाही, पण बहुतेक ही कॉन्सेप्टच नाहीये. मुलं सांभाळण्यासाठी मुलाच्या वयाच्या 1 वर्षांपासून डे केअर्स आहेत, पण घरी फुल टाइम नॅनी येणं असं इथे होत नाही. कॉलेजमधली मुलं कधी कधी एक्स्ट्रा पॉकेट मनीसाठी काही तास घरी येऊन बेबीसिटिंग करतात, पण तिथेही आवरली रेट असतो आणि तो बऱ्यापैकी जास्त असतो. भांड्यांसाठी घरोघरी मोस्टली डिशवॉशर्स असतात. केर काढणं, पुसणं, डस्टिंगसाठी लोक मिळू शकतात, पण नवरा बायको दोघेही कमावत असले तरी दररोज कोणी घरी येऊन ही कामं करणं अफोर्ड करू शकत नाही. अर्थात अतिशय श्रीमंत असणाऱ्या लोकांबद्दल म्हणत नाहीये मी, त्यांना सहज शक्य असेल ते. तुलना इथल्या आणि भारतातल्या मिडल क्लासमध्ये आहे.
त्यामुळे घरातली ही कामं स्वतःलाच करावी लागतात. ह्या किंवा या आधीच्या मुद्द्याबद्दल थोडा डीपली विचार केला की दोन्ही देशांमधला हा फरक का आहे हे कळायला मदत होते. भारतातला डोमेस्टिक हेल्प सेक्टर हा एक अनऑर्गनाइज सेक्टर आहे. मिनिमम वेज, लेबर लॉज या सेक्टरमधल्या लोकांसाठी नाही. भारतातली लोकसंख्या, त्यातल्या एज्युकेटेड लोकांची संख्या, तुलनेत ऑर्गनाइज्ड सेक्टरमधल्या रोजगाराच्या उपलब्ध संधी इत्यादी फॅक्टर्सचा विचार केल्यास लक्षात येईल की भारतात आपण डोमेस्टिक हेल्प का अफोर्ड करू शकतो. Actually what happens in India is an exploitation of labour. ही गोष्ट इथे आल्यावर मला जाणवली. जॉब सांभाळून घरची ऑलमोस्ट सगळी कामं स्वतः करणं याची आता सवय झाली आहे, पण सुरुवातीला हे फार जड गेलं. क्रमांक 5, the scarcity of the sun. मी मुंबईत जन्माला आले, वाढले, त्यामुळे जन्मापासून सूर्य सोबतीला होता. मुंबईचं ह्युमिड क्लायमेट आणि सूर्य हे एक डेडली कॉम्बिनेशन आहे. पुलंचे पेस्तन काका म्हणाले तसं सतत गाम ने गाम ने गाम ने गाम, नको वाटायचं मुंबईत. किती ते ऊन आणि किती तो सूर्य अशी चिडचिड व्हायची. युरोपच्या थंड क्लायमेटचं अट्रॅक्शन होतं, पण जर्मनीत आल्यावर सूर्याची किंमत कळायला लागली. इथे ऑक्टोबरपासून थंडी पडायला सुरुवात होते. ऑक्टोबर ते फेब्रुवारी कडक थंडी. थंडीची सवय झाली किंबहुना मला इथली थंडी आवडते, पण या दरम्यान सूर्य फार कमी दिसतो, त्याचा अजूनही त्रास होतो. नोव्हेंबर महिना सर्वात वाईट. कधी कधी अख्ख्या नोव्हेंबर महिन्यात एकदाही सूर्य दिसत नाही. बाहेर बघितलं की फक्त ग्रे रंग. It is indeed depressing. क्रमांक 6, हा पॉइंट अतिशय पर्सनल आहे आणि सिच्युएशनल देखील. जर्मनशी पटकन मैत्री होत नाही किंवा ते करत नाहीत. माझ्या मते they are very private people generally. मी एका जर्मनकडूनच हे ऐकलं होतं की एका ऑफिसमध्ये एकमेकांच्या बाजूच्या क्युबिकलमध्ये बसलेल्या दोन जर्मन कलिग्सना एकमेकांच्या नावाव्यतिरिक्त एकमेकांविषयी जास्ती माहिती नाही किंवा फॉर्मल इंटरॅक्शन सोडल्यास मैत्री नाही असं असल्यास हे फार नॉर्मल आहे. ते कोणाशीही पटकन मैत्री करत नाहीत किंवा फार विचारपूर्वक मैत्री करतात असं मलाही वाटलं. मी आधी म्हणाले तसं हे सिच्युएशनल देखील असू शकतं, कारण मी जॉब घेऊन करिअर परस्यू करायला इथे आले. वयाच्या ज्या टप्प्यावर मी इथे आले तिथे माझीही मतं, चॉईसेस फॉर्म झाल्यामुळे मैत्री करण्यासाठी असलेली फ्लेक्सिबिलिटी माझ्याकडूनही कमी झाली असण्याची शक्यता आहे. जे यंग स्टुडंट्स इथे शिकायला येतात, युनिव्हर्सिटीपासून सुरुवात करतात, त्यांची मतं, त्यांचे अनुभव या बाबतीत वेगळे असू शकतात. क्रमांक 7, long waiting period for specialist. मी गेल्या व्हिडिओत जर्मनीच्या हेल्थ इन्शुरन्सबद्दल माहिती दिली होती. तो व्हिडिओ पाहायचा असल्यास लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. जर्मनीत मॅक्सिमम म्हणजे जवळपास 90% लोकांकडे पब्लिक हेल्थ इन्शुरन्स असतो. इथे तुम्ही ज्या ठिकाणी राहता तिथल्या एखाद्या GP म्हणजे जनरल फिजिशियन, ज्याला इथे हाऊस आर्ट्स म्हणतात, तर हाऊस आर्ट्सकडे तुम्हाला रजिस्टर करावं लागतं. बरं नसलं, सिक लीव्ह हवी असेल, औषधं हवी असल्यास हाऊस आर्ट्सकडे जावं लागतं. तिथे वॉक इन किंवा अपॉइंटमेंट दोन्ही शक्य असतात आणि त्याला शक्यतो जास्त वेळ लागत नाही. कधी कधी त्याच दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी किंवा एखाद दोन आठवड्यांनी अपॉइंटमेंट मिळते. पण एखाद्या स्पेशलिस्टकडे जायचं असल्यास, फॉर एक्झाम्पल ENT specialist, neurosurgeon, heart surgeon एटसेट्राकडे जायचं असल्यास त्यासाठी आधी हाऊस आर्ट्सकडे जाऊन त्या पर्टिक्युलर डॉक्टरसाठी रेफरन्स नोट घ्यावी लागते आणि मग त्या स्पेशलिस्टकडे अपॉइंटमेंट घ्यावी लागते. अपॉइंटमेंट मिळण्यासाठी इथे मात्र भरपूर वाट पाहावी लागू शकते. हा वेटिंग पिरियड 1, 2, 3, 6 महिने किंवा कधी कधी 1 वर्ष देखील असू शकतो. अर्थात इमर्जन्सी मेडिकल कंडिशन असल्यास इमर्जन्सीमध्ये हॉस्पिटलला जाऊन उपचार घेता येतात, पण तसं नसल्यास एखाद्या स्पेशलिस्टकडे जाण्यासाठी फार वाट पाहावी लागू शकते. तुमच्याकडे प्रायव्हेट हेल्थ इन्शुरन्स असल्यास तुलनेत लवकर अपॉइंटमेंट मिळू शकते, पण प्रायव्हेट इन्शुरन्स हा फक्त 9 ते 10% लोकांकडे असतो, कारण तो जास्त महाग असतो. त्यामुळे तुमच्याकडे पब्लिक हेल्थ इन्शुरन्स असल्यास स्पेशलिस्टची अपॉइंटमेंट मिळण्यासाठी खूप वाट पाहावी लागू शकते. क्रमांक 8, सर्व्हिस क्वेश्चन मार्क्स. जर्मन्सना बऱ्याच गोष्टी स्वतःच करायची सवय आहे म्हणून असेल किंवा इथे काम करण्यासाठी पुरेसं मनुष्यबळ नाही म्हणूनही असेल, पण इथे बऱ्याच ठिकाणी सर्व्हिसबद्दल उदासीनता आढळून येते. उदाहरणार्थ, भारतात तुम्ही एखाद्या ठिकाणी कपडे किंवा शूज खरेदी करायला जाता तेव्हा तिथे सेल्स असिस्टंट असतात जे तुम्हाला शॉपिंग करण्यात मदत करतात. एखाद्या ड्रेसमध्ये वेगळा पॅटर्न दाखवणे, दुसरी साईज दाखवणे, हे शूज तुम्हाला कम्फर्टेबल वाटतील ट्राय करून पहा अशा टिप्स देणे इत्यादीमध्ये ते तुमच्या सोबत असतात. इथे असं होत नाही. दुकानात एकतर फार तुरळक असिस्टंट असतात, कधी कधी तर अख्ख्या स्टोअरमध्ये एकच व्यक्ती असते. तुम्हाला काही प्रश्न असल्यास तिला हाक मारून बोलवावं लागतं. उत्तर फक्त प्रश्नापुरतं मिळतं, नो ॲडिशनल इन्फॉर्मेशन. गिऱ्हाईकाला शॉपिंग एक्सपिरियन्स द्यावा म्हणजे तो किंवा ती खुश होऊन आपल्या स्टोअरमधून जास्त खरेदी करेल, त्याने स्टोअरचा खप वाढेल, असं काही त्यांच्या गावी आहे असं वाटतच नाही. उलट त्यांचा अप्रोच तुम्हाला हवं असेल तर करा खरेदी असाच वाटतो. म्हणून मी इथे शॉपिंग एन्जॉय करू शकत नाही. हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्रीबद्दल देखील मला असाच अनुभव आहे. कितीही तारांकित हॉटेल असू देत, तिथे येणाऱ्या गेस्टला छान अनुभव देणे, सर्व्ह करणे असं इथे होत नाही. ती मजा इथे नाही. क्रमांक 9, Ruhetag on Sundays and public holidays. प्रत्येक रविवारी आणि पब्लिक सुट्टीच्या दिवशी जर्मनीत Ruhetag पाळला जातो. Ruhetag म्हणजे जर्मन भाषेत रेस्ट डे, म्हणजे डे ऑफ किंवा आराम करण्याचा दिवस. या दिवशी रेस्टॉरंट्स वगळता जर्मनीतली बहुतांश दुकान, सुपरमार्केट्स, शॉपिंग मॉल्स, फार्मसीज, दवाखाने बंद असतात. इमर्जन्सीसाठी फक्त इमर्जन्सी असलेली हॉस्पिटलने प्रिस्क्राईब केलेली औषधं मिळण्यासाठी शहरात एखाद दुसरी फार्मसी ओपन असते, बाकी सगळं बंद. Ruhetagच्या दिवशी घरातून होणाऱ्या आवाजावरही बंधन आहे. Ruhetag म्हणजे नेमकं काय आणि त्या दिवशी काय करायचं असतं, रादर काय करायचं नसतं, यावर मी एक व्हिडिओ बनवला होता. अतिशय इंटरेस्टिंग कॉन्सेप्ट आहे. हा व्हिडिओ पाहायचा असल्यास लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते. मी जर्मनीत राहायला आले तेव्हा रविवारी सगळं बंद असल्यामुळे माझी चिडचिड व्हायची, कारण भारतात रविवार म्हणजे शॉपिंगचा वार. सुरुवातीला रविवार वाया गेल्यासारखा वाटायचा, पण हळूहळू याची सवयच झाली नाही तर हे आवडूही लागलं. रविवारी पब्लिक हॉलिडेला जर्मनीत रस्त्यावर क्वचित कोणीतरी दिसतं. सगळे आपापल्या घरात फॅमिलीसोबत असतात, कुठेही मोठा आवाज नाही, सगळं शांत, आळसावलेलं. आठवड्याच्या धकाधकीनंतर, पळापळीनंतर घरी विश्रांती घ्यायचा दिवस. त्यामुळे सुरुवात जरी हा प्रकार न आवडण्यापासून झाली असली तरी आता हे मात्र आवडू लागलंय. मी आधीच्या व्हिडिओमध्ये म्हटलं तसं, ज्या ठिकाणी आपण जन्माला येतो तो आपला कम्फर्ट झोन असतो. त्या ठिकाणी how things वर्कची आपल्याला सवय झालेली असते. तिथून दुसऱ्या देशात आल्यानंतर इथल्या कल्चरशी अडॅप्ट होणं ही मोठी प्रोसेस असते. जर्मनीत आल्यावर मी माझ्या काही सवयी, डेली रुटीन, लाईफस्टाईल बदललं. काही सवयी, आवडीनिवडी, उदाहरणार्थ फूड, हे मात्र बदललेलं नाही आणि ते मला बदलायचं देखील नाही. गेल्या 10 वर्षांच्या जर्मनीतल्या माझ्या वास्तव्याचा, इथे इंटिग्रेट होण्याचा प्रवास सोपा नव्हता, पण इंटरेस्टिंग मात्र होता. त्यातल्या गमती जमती पुन्हा कधीतरी. तुर्तास हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून कळवा. मी बनवते ते व्हिडिओज आवडत असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. काळजी घ्या. टाटा.